गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. सकाळी सकाळी थोबाड घेऊन पहिलं किचनमध्ये जावं लागतं, कारण सकाळी मुलांची शाळा आणि आहोंना जायचं असतं कामाला. मी असते रिकाम टेकडी, त्याच्यामुळे काय करणार? जेव्हा शिकायच्या वयात शिकले नाही, मग आता किचन तर सांभाळावंच लागणार ना. मग सकाळी उठायचं आणि पहिलं थोबाड घेऊन किचनमध्ये जायचं. आज करायची होती भाजी शिमल्याची, कारण रात्री ठरवलं नव्हतं काय भाजी करायची, त्याच्यामुळे पंधरा वीस मिनटं असेच उभे राहून विचार करण्यात घालवले की भाजी काय करायची काय करायची. शेवटी आहोंना विचारलं तर आहो बोलले शिमल्याची भाजी कर, कोबी दिला ठेवून. मग काय, शिमला कापला कचाकच आणि घेतले शेंगदाणे भसाभस. मला तर शेंगदाण्याशिवाय भाज्याच जमती नाही आता. माझ्या सासूबाईंनी जी सवय लावली आहे ना मला, त्यांच्यामुळे मला अशी घाण सवय लागली ना, एवढे शेंगदाणे लागतात. रोज बोलणं ऐकते पण सवय काही सुटत नाही. आहोंना तर बिचाऱ्यांना सकाळी सकाळी कोरा चहा का आवडतो तेच कळत नाही. आम्हाला म्हणतात तुम्हाला काय ढोसायचं आहे दुधाचा ढोसा, मला तर कोराच चहा द्या. बिचारा दिवसभर जो माणूस काम करतो तो असा चहा कोरा बिरा पितो तर खूप वाईट वाटतं, पण काय करणार, त्यांना सवय लागलेली आहे कोऱ्या चहाची. मला तर दुधाच्या चहाशिवाय जमतच नाही. मग चहा त्यांना दिला आणि घेतल्या चपात्या करायला. आणि हां, सकाळी सकाळी असं नाजूक नाजूक भैया लोकांसारख्या चपात्या बनवत बसायच्या नाही, अशा गरगरीत मोठ्या चपात्या बनवायच्या, म्हणजे माणूस कसं पोटभर खाईन. दोन चपात्या दिल्या तरी माणूस तिसरी चपाती मागणार नाही, अशा चपात्या बनवायच्या. मला तर मोठ्या मोठ्या चपात्या भाकरी करायला आवडतात, ते नाजूक साजूक काम आपल्याला जमत नाही. सकाळी सकाळी खेळ खेळायला तर अजिबात आवडत नाही. मग असा डब्बा पाई भरला मस्तपैकी त्यांचा आणि अशा चपात्या डब्याला भरल्या. तीन चपात्या भरल्या की दिवसभर बिचाऱ्या आहोंचं कामच होऊन जातं. मग काय, डब्बा बिब्बा भरून दिला, ते तर निघाले कामाला. माझं थोबाड बघा सकाळी सकाळी. जाऊ द्या, डब्बा तर बनवून द्यावाच लागणार ना, कारण कामाला जाणाऱ्या माणसांना जर दिवसभर उपाशी ठेवलं तर हाय कोण घेणार त्यांची. तर चला बाय.